नमस्कार, Shrisha Nikam YouTube चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज खूप आनंदाची गोष्ट घडलेली आहे आणि ती सुद्धा सकाळ सकाळी पहाटे पहाटे. ती म्हणजे आज आपली YouTubeची फॅमिली झालेली आहे 5000 सबस्क्रायबर आज आपल्या चॅनलचे पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला खूपच आनंद झालेला आहे आणि तो तर तुमच्या बरोबर वाटलाच पाहिजे. तर ज्यावेळेस आमचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले त्यावेळेस जेवढा आनंद झालेला तेवढाच आज सुद्धा होत आहे. 1000 सबस्क्रायबरचा टप्पा सुद्धा आम्ही असा पूर्ण केलेला आहे की आता आम्हाला त्याचं म्हणजे हसू येतं कधी कधी. तुमच्याजवळ अँड्रॉइड पीस आहे का? आमचं युट्यूब चॅनल आहे, आमच्या मुलगीचा युट्यूब चॅनल आहे, subscribe करा, subscribe करा. आम्ही व्हिडिओ करतो, आमच्या मुलीचे छान छान व्हिडिओ असतात, subscribe करा. आणि आमचे पाहुणे, आमच्या जवळचे, मिस्टरांचा मित्र परिवार अशा सर्वांनी आम्हाला subscribe केलेला आहे. आणि स्टार्टला तर त्यांनीच आम्हाला सपोर्ट केला, म्हणजे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मिस्टरांच्या मित्रांनी सुद्धा खूप सपोर्ट केला, त्यांनी सुद्धा त्यांच्या मित्रांना सांगून subscribe केलेला आहे. आणि तसा आमचा तो 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण झालेला. तर आता तर कुणालाही न सांगता तुमच्या बरोबर बोलत बोलत आपण जे हे व्हिडिओ करतो त्यातून तुम्हाला ते व्हिडिओ आवडत सुद्धा आहेत आणि त्यातून आपली फॅमिली हळूहळू मोठी व्हायला लागलेली आहे. तर खूप असा आनंद होत आहे की देवाचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट आणि आम्ही घेतलेलं कष्ट कुठेतरी आता फळाला येत आहे. ह्यामुळे आज आम्ही खूपच खुश आहोत आणि हा आनंद तुमच्या बरोबर तर शेअर करणारच. तर आम्ही आज त्यासाठी छोटीशी म्हणजे छोटासा एक केक आणलेला आहे आणि तो सुद्धा मुलींच्या हट्टासाठी, कारण मुली YouTubeवर बघत असतात की 1000 सबस्क्रायबर झाले तरी पार्टी करतात, केक कट करतात आणि त्यांना सुद्धा ती हौस वाटते की आपल्या सुद्धा घरात अशी छोटी छोटी celebration झालीच पाहिजेत. तर मग मुलींनी सांगितलं, मग आम्ही तयारी केलीच, म्हणजे मिस्टर गेलेत आणि केक घेऊन आलेले आहेत. तर आज त्या सुद्धा म्हणजे व्हिडिओ करताना खूपच सपोर्ट करतात, व्हिडिओमध्ये येतात, मी सांगेल तसं त्या सुद्धा करत असतात. तर त्यांचा सुद्धा सपोर्ट आहे. जसं की मी ॲडिसन स्पिन आलेला त्यावेळेस तुम्हाला सांगितलं कसे घरचे सपोर्ट करतात, फॅमिली सपोर्ट आहे, त्याबरोबर हे आमच्या 2-3 चिमुरड्या आहेत त्या सुद्धा सपोर्ट करतातच आम्हाला. आणि ह्या 2 महिन्यात जे म्हणजे आम्ही युट्यूब विषयीचं स्वप्न पाहिलेलं की युट्यूब जर्नी आमची अशी असावी. स्टार्टिंगला तर आपण असंच एक मनाशी ध्येय बाळगून असतो की बास आपल्याला एकच करायचं, आपल्याला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आणि 4000 तास वॉच टाइम करायचा आहे. तर हेही म्हणजे हे सुद्धा आम्ही कुठेतरी डोक्यात ठेवूनच चाललेलो की हा आपल्याला 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले की झालं, 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले की झालं, आमच्या डोक्यात होतं. पण तसं नाही, युट्यूब अशी गोष्ट आहे यात भरपूर कष्ट करावं लागतं, त्याला रात्र आणि दिवस सुद्धा द्यावा लागतो. तशी रात्र सर्व तर मिस्टर देत असतात, रात्र पूर्ण रात्र ते एडिटिंग करतात, म्हणजे जेवढं काही असेल ते तेच करतात. मी फक्त व्हिडिओ असं शूट सुद्धा व्हिडिओ तेच करतात, मी फक्त बोलायचं काम करते. त्यामुळे ह्यांनी तर मला खूप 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 सपोर्ट करतात, त्याचबरोबर घरातले सुद्धा. आणि त्याचबरोबर आता आपल्या फॅमिलीमध्ये नवीन 4000 लोक जोडली गेली आहेत आणि याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. त्या लोकांना आम्ही आवडतो सुद्धा, आमचे व्हिडिओ सुद्धा आवडतात, ही खूप आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि कमेंट सुद्धा इतक्या छान छान येतात की म्हणजे छान वाटतं की कमेंट वाचल्यावर सुद्धा आपल्याला अजून खूप मोठा टप्पा पार करायचा आहे. तर माझी पण अशी इच्छा आहे, मिस्टरांची पण इच्छा आहे आणि घरातल्या सर्वांचीच इच्छा आहे की आपल्याला सिल्वर प्ले बटन सुद्धा मिळावं. ही तर प्रत्येक युट्यूबरची इच्छा असते आणि तशी आमची सुद्धा आहे. तर आपली फॅमिली आता तर 5000ची झालेली आहे, तशीच अजून खूप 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 आपल्याला वाढवायची आहे आणि आमच्याने होईल तसा आम्ही चांगला प्रयत्न तर करतच राहू, पण त्याला तुमच्या सपोर्टची सुद्धा खूप गरज आहे. त्याचबरोबर देवाचा आशीर्वाद सुद्धा हवाच आहे. तर आम्ही तर असेच कष्ट करत राहू, तुम्ही सुद्धा त्याला खूप सपोर्ट करा. आणि हे जर कोण नवीन व्हिडिओ बघत असतील तर आता subscribe करून घ्या. चला तर आता आपण केक कट करूया. मुली आलेल्या आहेत आणि खूप वेळ झालं वाट पाहत होत्या की मिनीचं स्पीच कधी संपतंय ते. तर आपलं हे जे छोटंसं celebration आहे ते आपण करूया. आपल्या फॅमिलीला केक सुद्धा चारायचा आहे, बरोबर?
हो हो हो.
<laughs> चला एक मिनिट, चॉकलेट चारू की केक चारू तुम्हाला?
आम्हाला चॉकलेट.
चला आधी पहिल्यांदा छोटीशी दुर्गा, त्रिशू, श्रीषा आणि समिधा. आणि हे जे चॉकलेट आहे ते तुमच्यासाठी. मुलींना तर केक ऐवजी म्हणजे चॉकलेटच चारलं, त्यांना ते चॉकलेट कधी खाताय असं झालेलं. आणि हा जो केकचा पीस आहे हा सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी, सर्वांनी केक खाऊन घ्या. आणि हे आपलं छोटंसं celebration झालेलं आहे आणि हा खूप आनंदाचा क्षण होता, तो तुमच्या बरोबर आम्ही आता घालवलेला आहे. आमचा जो आनंद होता तो तुमच्या बरोबर आम्ही शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपली फॅमिली आज मोठी झालेली आहे, तर हा आपल्या व्हिडिओला ह्या लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला subscribe करायला विसरू नका.
करायला विसरू नका.
धन्यवाद, बाय.
बाय.
<laughs>